आपला देश 1947 रोजी स्वतंत्र झाला, पण आपला देश 1947 रोजीच का स्वतंत्र झाला यामागचं खरं कारण तुम्हाला माहिती आहे? म्हणजे भारताला स्वातंत्र्य देण्याचं वचन तर ब्रिटिश 1920 पासून देत होते, मग 1947ला असं काय घडलं की ब्रिटिशांना भारत सोडून पळून जावं लागलं? तर यामागचं सर्वात मोठं कारण म्हणजे रॉयल इंडियन नेव्हीचा उठाव. 18 फेब्रुवारी 1946ला भारतीय नौसैनिकांनी उठाव केला होता. आझाद हिंद सेनेच्या अधिकाऱ्यांवर झालेल्या कारवाईमुळे हा उठाव झोकाळून गेला. त्यावेळेस नौसेनेत भारतीयांना चांगलं जेवण मिळत नसे आणि याची तक्रार ज्यावेळेस त्यांनी इंग्रजांकडे गेली, त्यावेळेस त्यांनी "बेगर्स कांट बी चूजर्स" असं म्हणून आपला अपमान केला होता. सोबतच ब्रिटिशांकडून भारतीयांना अनेक अपशब्द, वर्णवादी शिव्या ऐकून घ्याव्या लागत. त्यामुळे 1946 मध्ये भारतीय नौसैनिकांनी ब्रिटिश सरकारविरुद्ध उठाव केला. मात्र या विद्रोहाला मोठ्या नेत्यांचा पाठिंबा मिळाला नाही. या नौसैनिकांनी ब्रिटिशांच्या तुकडीतील 80 जहाज, चार मोठे युद्धपोत आपल्या ताब्यात घेतले. त्यांच्या या उठावामुळे ब्रिटिशांना घाम फुटला होता. जेव्हा ब्रिटिशांकडून त्यांची रसद बंद करण्यात आली.